प्रवेश, प्रवेश, प्रवेश. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत प्रवेश देणे चालू आहे. आपल्या मुलामुलींच्या सर्वांगीण विकासासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमच्या शाळेची ठळक वैशिष्ट्ये: खेळण्यासाठी प्रशस्त क्रीडांगण, आधुनिक प्रोजेक्टरद्वारे अध्यापनाची सोय, विविध शैक्षणिक साहित्यांचा वापर, सांस्कृतिक उपक्रमातून मुलामुलींच्या विविध कलागुणांना वाव, विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, सेमी इंग्रजी अध्यापन, शंभर टक्के गुणवत्तेची हमी, आनंददायी, बालस्नेही आणि कृतीयुक्त शिक्षण, गणित बाजार, विज्ञान प्रात्यक्षिक प्रयोगातून तर्कशील शिक्षण, शिक्षणाबरोबरच नीतिमूल्यांची जपणूक. चला तर मग आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलामुलींचे भविष्य उज्ज्वल करा. प्रवेशासाठी संपर्क सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य चार वीस शून्य सहा.